वैशाली शिरसाट आज पुन म्हणून आम्ही जांभळं हाडलेली आशिली आणि करवंदा काडा हाल्या काण्णां तर तरी जांभाच बेनिफीट तुमकां खबर असा डायबिटीस असा जणं अवश्य खावचे तशीच करवंदा ही सुद्धा स्किन डिसीज झाल्यात डायजेशन बरं जाता आणि ही जांभळं पळय जांभळाची आता जांभळ अस अर्क करून पिवचो जांबळां खावची ताज्यो बियो सुद्धा पावडर करून सुक पावडर करून इल्लोसो उदकान घेवचो कारण जाम्ण, जांबळा पासून तुम्ही तुमकां डायबिटीसाक बरो पडटा आणि जांबून जांभळ म्हणजे जामून हे जांबळां आजवडा पुनो असा म्हणून ही आसा असा जांभळां ही अवश्य खावची एक अप्रूप म्हळ्यार ह्या आता हो सिजन संपलेला असा आणि ह्या मुंबई ही करवंदा काण्णां मेटा ही पिकिली असा आणि जांबळां ही जांबळां तर हें अप्रूप पळोवन खूपच हें दिसता की अशा शहरात म्हणजे ती खंयचे गावां असतली थंयच्यान ती घेऊन येतात जवटेन सापाळा बिराड ते थे सायडिया घेऊन येतात ती पण हे मुद्दाम आज तर निमतान खावचे ते बरोबर असतात जांभळा ही सगळ्यांनी खावची जांभळ हे सिजनल असता पण जांभळ जांभळा अशी खी ॲक्च्युली ती फॉरेस्टेड ट्री असे जंगलान के जंगलात असता हांगा तर ती खूप झाडां आसा कळं त तुमक तर हजे बेनिफीट ही हो तुम्हाला सांगले की जांभळांवची जांभळ अर्क मेटा तो आणि जांभळांशी एक प्रमाण असता एकदमच नी एकदा एक खाल्ल्या जातात तसे ना असे आणि तो बऱ्या बियो धुवून सुक ताजो पावडर करच आणि तो दवरचो आणि जांभळाचे एक सका तुमका सांगता जांभळाचे बेनिफीट म्हणजे सकाळी उठून जर जांभळाचे झाड तुमका लागी असा जर एक आणि तर दोन अशी बारीक really अशी त्याचे कोमरे आय असता कोवळी पाना ती खाऊची इट विल बी रिअली अ गुड फॉर हेल्थ मला ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला तुमका सांगपाचे आशिले म्हणून व्हिडिओ का्णां करवंदा करोंदा इन इंग्लिश विकॉल आणि जामुन जांभळा म्हणून आज व्हिडिओ केला तुम्हाला आवडला असा जे तुम्ही लाईक करा आणि शेअर करा आणि योग्य तो कॉमेंट्स लिया धन्यवाद